या बातमीचे प्रायोजक आहेत Patel car decor and accessories. Wholesale आणि रिटेल दरात सर्व प्रकारच्या कार ॲक्सेसरीज उपलब्ध. सात रस्ता, सोलापूर.
सोलापूर शहरात दमदाटी करून दुचाकी पळवून नेणाऱ्या तडीपार आरोपीस फौजदार चावडी पोलिसांनी दोन तासातच अटक केली आहे. सोहेल मुनाफ पिरजादे, वय तीस, राहणार पातूर चौक, सोलापूर, हा चोवीस नोव्हेंबर रोजी पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास विजापूर वेस येथे चहाचे दुकान उघडण्याची वाट पाहत होता. यावेळी अशरफ अली उर्फ टिपू मन्नान बागवान याने त्यास मारहाण करीत त्याच्याकडील दुचाकी घेऊन पळून गेला. याबाबत सोहेल याने लागलीच फौजदार चावडी पोलिसांशी संपर्क साधला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक महादेव राऊत यांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन गुन्हे शाखेचे पथक आरोपीच्या मागावर पोहोचले. गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अवघ्या दोन तासातच टिपू बागवान यास शहराबाहेर पळून जाताना पकडले. त्याच्याकडून दुचाकी जप्त करण्यात आली आहे. टिपू बागवान हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर तडीपारीची कारवाई करण्यात आली आहे. तरी देखील तो सोलापुरात आला होता. फौजदार चावडी पोलिसांनी त्यास अटक करून गुन्हा दाखल केला आहे.